जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. शिव उपासना कशी करावी? मित्रमैत्रिणींनो, आपण जर शिवभक्त असाल तर उपासना कशी करावी याबद्दल या व्हिडिओमध्ये मी आपल्याला मार्गदर्शन करत आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रमैत्रिणींनो, श्री शिव उपासना विविध पद्धतीने केली जाते. साधकाची उपासना जसजशी वाढत जाईल तसतशी त्याला प्रचिती येऊ लागते, अनुभव वाढीस लागतो, साहजिकच अधिकारही. मनोकामनापूर्तीसाठी कोणी शिव उपासनेची कास धरतो तर कोणी मनशांतीसाठी, कोणी विशिष्ट हेतू किंवा इच्छित साध्य प्राप्त करण्यासाठी. अर्थात यासाठी मात्र साधकाच्या ठिकाणी संयम, चिकाटी, श्रद्धा आणि निष्ठेची नितांत आवश्यकता असते. मित्रमैत्रिणींनो, चला सुरू करूया शिव उपासना कशी करावी. मित्रमैत्रिणींनो, आपण हे उपाय नक्की करा आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. उपासना एक, सलग एकवीस दिवस शिवालयात जाऊन मनोभावे श्री शिवशंकराचे दर्शन घ्यावे. उपासना दोन, दररोज शिवमंदिरात जाऊन सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस याप्रमाणे प्रदक्षिणा घालाव्यात. उपासना तीन, दररोज शिवमहिम्न स्तोत्राची एकवीस आवर्तने करावी. उपासना चार, आवर्तन करतानाच शिवलिंगावर सोवळ्यानेच अभिषेक करावा. उपासना पाच, श्री शिवशंकराचे दर्शन घेतल्याशिवाय अन्नग्रहण करू नये. उपासना सहा, शिवलीलामृताचा दररोज एक अध्याय वाचावा. उपासना सात, एकवीस, बेचाळीस, एकशे एकवीस दिवस श्री शिवशंकराच्या पंचाक्षरी मंत्राचे म्हणजेच om namah shivaya मंत्राचा जप करावा. उपासना आठ, एखादे आकस्मिक संकट वा गंडांतर आल्यास याज्ञवल्क्य वीज विरचित शिवरक्षा स्तोत्राचे सात, चौदा किंवा एकवीस पाठ करून श्री शंकराच्या मूर्तीपुढील उदबत्तीचा अंगारा गोळा करून तो स्वतःच्या आणि कुटुंबातील इतरांच्या भालप्रदेशावर लावावा.
उपासना नऊ. स्वहस्ताक्षरात एखादे शिवशंकराचे स्तोत्र, उदाहरणार्थ शिवस्तुती वगैरे, शिवालयात किंवा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एका शिवस्थानावर जाऊन बसून लिहावे. या स्तोत्राच्या तीन आवृत्त्या म्हणजे प्रती काढून त्या तीन ब्राह्मणांना वाटाव्यात. तसेच त्यांच्याकडून त्या स्तोत्राचे सामुदायिक पठण करून घ्यावे आणि त्या ब्राह्मणांना मिष्टान्नाचे भोजन देऊन यथाशक्त दक्षिणाही द्यावी. उपासना दहा. संकट निवारणार्थ सोळा सोमवारचे व्रत करावे. उपासना अकरा. एखादा असाध्य आजार किंवा व्याधी झाल्यास वैद्यकीय उपचार करूनही रुग्णाच्या प्रकृतीमध्ये फरक पडत नसेल तर शिवलिंगावर अभिषेक करून सत्पात्र ब्राह्मणास सुवर्णाचे शिवलिंग दान करावे. या दैवी उपायांमुळे रुग्णाच्या प्रकृतीत नक्की फरक पडतो. उपासना बारा. शिवलिंगाचे शिवलिंगासमोर शिवचालिसाचे रोज तीन पाठ केल्यास संकटे आणि भूतपिशाच बाधाही दूर होतात. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. om namah shivaya. मित्रमैत्रिणींनो, आपण हे उपाय उपासना नक्की करून पहा आणि आपले अनुभव आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि ज्ञानही अवगत होईल. धन्यवाद.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका मेरे सर।
पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.